दरवेळेला त्रास देतात. बघा, तिथं सगळी गँग आहे, सगळे प्रायव्हेट लोक वसुल्या करतात आरटीओच्या नावाखाली.
ये देखो, ये बंद हो गया है.
ये खिडकी में भरा ना.
हाँ, ये खिड़की.
हे बेकायदा चाललेली वसुली आरटीओचे शिंदे साहेबांसमोरच अनेक आरटीओ आम्हाला म्हणाले होते, देवेंद्र फडणवीस म्हणो नाही तर कोणी म्हणो, नाही तर आम्ही हा नाका बंद करणार नाही.
बंद झालं मागच्या. बंद कर दिया इन लोग, भाग गया इन लोगों.
जसं यांच्या बापाची ठेव आहे इथं, अशा पद्धतीनं ही बेकायदा वसुली चालते.
आरटीओ नहीं है, कोई नहीं है, आरटीओ नहीं है, कोई नहीं है. सिर्फ इन लोगों इधर पैसा ले रहा. आरटीओ तो आरटीओ तो गाड़ी खड़ी है बस.
हाँ.
और आरटीओ नहीं है इसमें, आरटीओ नहीं रहता. पैसा खाली पकड़ का तीन सौ, दस चक्कर का तीन सौ, ये इसका पाँच सौ, छह सौ लेता है. इतनी बड़ी बड़ी गाड़ी को छह सौ लेता है.
हाँ. हाँ.
हमारा डॉक्यूमेंट सब बराबर है मेरा.
तो आपको इंडियन करके अच्छा नहीं लग रहा है ना?
तेरह
ये इंडिया में रह के भी लोगों को, चोर लोगों को पैसा देना पड़ता है.
नहीं, सीएम सीएम से सीएम साहब ने बोला है कि चौदह तारीख हम होटल बंद करेंगे, अभी तक बंद नहीं हुआ है.
यस.
हम ये ये लाइन पे दस हजार से गाड़ी चला रहा है.
यस.
रोज तीन सौ रुपया महीने में कम से कम ये आरटीओ को मैंने बारह सौ रुपया देता हूँ.
यस.
छह जाने का छह सौ, आने का छह सौ, ऐसे हमारा बात हो रहा है.
छह सौ. तो देवेंद्र फडणवीस साहब, इनको इनको आप क्या कहेंगे? शर्म लगता है ना आपको ये सब दिखते?
देवेंद्र साहब ने, आपने सीएम साहब ने आप ये आरटीओ को आ, काम से हटाने का है. ये बहुत पैसा कमा रहा है, इसका घर सब लूटना पड़ेगा.
हाँ.
ये बहुत पैसा रखा है ये घर वाले ने. ये देखो, आरटीओ सर आ रहा है.
यस.
चौदह तारीख को बंद होएगा बोला सर.
वंदे मातरम सर. सर, बंद करायला लावलेले, तुम्ही का वसुल्या करताय? तीनशे तीनशे रुपये दोघांचे घेतले, काय भानगड आहे? हा,
काटे चालू आहे.
नाही नाही, इकडे या तुम्ही दोघं. इधर इधर आओ. इन्होंने कैसे तीन सौ रुपया लिया तुमसे? काय का दिया इनको?
ये साहब ने को देते हैं कि ये बॉर्डर आरटीओ का.
हा, तर चौदा तारखेला बंद सांगितलेलं आहे.
अजून आदेश निघाला नाही साहेब.
पण हे बेकायदा आहे सगळं. मला एक डॉक्युमेंट दाखवा, कोणत्या अधिकाराअंतर्गत तुम्ही इथे ही लूट करता?
लूट लूट नाही.
सरळ लूट आहे ही, दुसरं काहीच नाही. तुम्हाला सांगतो, हे सगळं लुटारू पद्धतीनं चालू आहे. मला लाज वाटते की माझ्या देशातलेच लोक माझ्या देशातल्या लोकांना लुटतायत. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हा उतरेल आणि तीनशे रुपये घेईल. चला चला, दाखवतो मी तुम्हाला.
मी आहे इथं.
हा.
तुम्ही माझ्याशी बोला ना.
नाही नाही, तो काय येऊन उतरून आणि पैसे देणार आहे तुम्हाला?
साहेब, काटे काटे चालू तिकडे बघता का तुम्ही?
थोडं काट्यावर गाडी गेलीच नाही सर.
ओ भैया, इधर आओ, इधर आओ.
काट्यावर गाड्या खातात ना.
तुम काटे पे लिया क्या गाडी? हिला आओ इधर. तोंडावर करतो तुमच्या. तुम्ही म्हणता काट्यावरचे पैसे. इधर आओ. कुछ पावती दिया तुमको? देवेंद्र फडणवीस साहेब, हे आरटीओ रणशिंगकर, रणभिडकर हे तुम्हाला आव्हान देत आहेत. ते म्हणतात आम्ही काट्याचे पैसे घेतो. काटे का लिया पैसा?
कांटे का पैसा नहीं लेते सर.
कुछ तुमको रिसीट दिया?
कांटे को दो सौ बीस रुपये लगता है हमारा.
हाँ.